नमस्कार, आज आपण बनवूया कोकणातील पूस भाजी म्हणजेच फणसाच्या कुयरीची भाजी. साधारण जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यात फणसाच्या कुयऱ्या म्हणजेच कोवळे फणस झाडावर दिसू लागतात. कोकणात ह्या कोवळ्या फणसाची भाजी पौष महिन्यात केली जाते, म्हणून याला पूस भाजी असे म्हणतात. सर्वप्रथम हाताला तेल लावून फणस कापून घ्यावा. मग फणसाचे चारखंड म्हणजे बाहेरील टोकेरी हिरवा भाग कापून टाकावा. तसेच फणसाचा पाव म्हणजे मधला पांढरा कडक भाग कापून टाकावा. मग फणसाचे एक इंचाचे तुकडे करून पाण्यात ठेवावे. पाण्यात ठेवल्याने फणस काळा पडणार नाही. फणस शिजवण्यासाठी कुकरमध्ये पाणी घ्यावे. त्यात फणसाचे तुकडे, एक टेबलस्पून तेल व चवीनुसार मीठ घालावे. कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून फणस शिजवून घ्यावा. मग पाणी काढून टाकावे. कुयरी असल्यामुळे अठळ्या धरलेल्या नसतात. असे कुयरीचे तुकडे वरवंटा किंवा बत्त्याने मस्त ठेचून घ्यावे. मग त्याचा धागा धागा वेगळा होतो. आता भाजी बनवण्यासाठी एका भांड्यात तेल गरम करावे. त्यात एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून फोडणी तयार करावी. मग त्यात पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालून परतून घ्याव्या. मग त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालून कांदा गुलाबी रंगावर परतून घ्यावा. कांदा गुलाबी झाला की त्यात पाव टीस्पून हळद, दोन टीस्पून मालवणी मसाला, एक टीस्पून गरम मसाला घालून मिक्स करावे. मग त्यात ठेचलेल्या फणसाचे तुकडे घालावे. सर्व छान मिक्स करून घ्यावे. मसाल्यामध्ये भाजी छान मिक्स करावी. मग त्यात थोडं मीठ घालावं. आधी मीठ घातलं आहे म्हणून थोडे बेतानेच घालावे. दोन टेबलस्पून खवलेलं ओलं खोबरं घालावं. तसेच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करावे. सर्व दोन मिनिटे परतून शिजवून घ्यावे. ह्यात अजिबात पाणी घालायचे नाही.
तयार आहे फणसाच्या कुयरीची भाजी. ह्या भाजीत जवळा, कोलिम किंवा कडधान्यही घालून बनवू शकता.